होता पोट बघा किती मोठा आलाय ते बघा, चेक करा.
पेमेंट झाल्यानंतर इथं अचानक मध्ये सगळी लाईट बंद झाली. आम्हाला वाटलं आमचा पिझ्झा जळला, पण
आंबट लागतं तो. हेल्मेट. साईमाई सकाळ भावांनो, दिवस सातवा. आता सकाळच्या हॉलवरून पालखी निघालेली आहे. चहा बी पिलाय, आता भेटू पुढे. अंधार आहे. जय साईराम. आपला प्रवास चालू आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. हर हर महादेव.
बाबा की ओ साई ओ साई साई बाबा की
जय. जय साई. जय साई. जय. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
पालखीत
शामिल मी झालो, चालत आलो. साईचं गाणार गाणार आहे नवाज, तुझ्याच शिर्डीला येईल बाबा, मी तुझ्याच ठेवील दिवार. तुझे दर्शन द्यावे आता, तुझे दर्शन द्यावे आता. तुमच्या नादान मी पाहिली, पाहिली तुमची शिर्डी. तुमच्या नादान मी पाहिली, पाहिली तुमची शिर्डी.
ओम साईराम.
ओम साईराम, ओम साईराम. मला का
खूप चांगले ब्लॉगर आहेत, त्यांना subscribe करा आणि लाईक पण करा. आशीर्वाद आपल्या बरोबर आहे, सर्वांना त्यांचा आशीर्वाद भेटो ही साईचरणी प्रार्थना. ओम साईराम.
ओम साईराम. साईराम. मंडळी बसले नाश्ता करायला, वडापाव खायला. एअरपोर्ट रोडला चालायचंय आता एनर्जीसाठी. हालत खराब झाले भाऊ. हा, डिचिक डिचिक.
Guys, full enjoy. Buy one get one free vada pav.
एक नाली हे.
<laughs>
आता वडापाव खायचे सर्वांनी.
विजय
सर्वांना वडापाव काय पाचशे हजार रुपये बिल झाला तर मी भरतो.
हा
तुम्ही घ्या, मी घेऊन जातो पुढे.
हा
तुम्ही खाऊन घ्या सर्वांनी वडापाव.
गाईज
व्हिडिओ आहे.
गुगल पे करतो.
गाईज गाईज व्हिडिओ दाखवतो तुम्हाला पैसे.
पहिले वडा तुम्ही खाऊन बघतो मी. मी वडापाव खातो पहिला, चेक करतो कसे वडापाव चांगले लागले तर पैसे मी देणार.
हा हा
पाचशे दे बोलो.
का काय स्कॅनर देऊ का नको?
स्कॅनर द्या रे, स्कॅनर. मी पैसे भरतो.
गाईज व्हिडिओ समोर
पाचशे पण दिले, स्कॅनर पण घेतलाय बरोबर.
हातात हातात द्या पहिले, हातात द्या, द्या ना हातात. स्कॅनर नाही, कॅश आहे ना मग. कॅश नाही. तुझा काय? दरवेळाप्रमाणे
योग्य कोणी खाला नाही ना त्यांनाच दे.
योगा काका, योगा काका वडापाववाला झालेला आहे आता वापस.
खाल्यांदा बी घेऊ नका वाटलंच नंतर.
हे गाईज आपली मंडळी बसली वडापाव खायला.
ए ए बाबा भेटलाच ना अजून.
साईराम. फायनली एअरपोर्ट रोड लागलेला आहे. थोड्याच वेळात नाश्ता जावा येईल, नाश्ता करून एअरपोर्ट रोड चालायचं आहे फटाफट. पोरांची हालत खराब झालेली आहे, हातात लांगडलंय.
हालत बेकार झालेली आहे.
आता कुठं स्टार्ट झाले एअरपोर्ट रोड. आता काय बोलतो
आता नाश्ता नाश्ता.
काका, तुमचा एक्सपिरियन्स काय?
एक्सपीरियंस तो हमारा बहुत अच्छा है, बहुत मज़ा भी आ रहा है. फर्स्ट टाइम है तो काफ़ी अच्छा लग रहा है.
बाकी ओम साईराम.
बाकी ओम साई.
आम नाश्त्याचा हॉल आलेला आहे. साईराम भावांनो, शिर्डी पंधरा किलोमीटर आणि आमचा दुपारचा हॉल्ट काकडे तीन किलोमीटर राहिलेला आहे. एअरपोर्ट लाईन चालतोय आम्ही. थोड्या वेळात, थोडा नाही म्हणजे बरंच अजून बाकी आहे. भेटू पुढे. हॉल्टचा आला नाही, बाबाच्या आरतीची वेळ झालेली आहे. इथं मंदिरात बाबाची आरती घेतली आणि वापस पुढचा प्रवास चालू होईल. मंडळी आराम करते थोडीफार आपली, आपण पण थोडा आराम करू, मग भेटू पुढे.
नहीं दस कम देगा पहले बोला. एक चकली देते बस हमारी तरफ. तो हाँ दे, एक चकली नहीं मांगता है, आधा मांगता है. तभी भी नब्बे मिलेगा तेरे को.
<laughs>
जीबी ठेव ना. नको रे नको रे, जीबी ठेव ना.
हे रुक माने रुक.
उठेल तसं डायरेक्ट शिव्या कुठला हे त्याला आंबट लागतं तो.
ए दे ना भाई, सौ रुपये दे ना अभी.
ये कितना छिलका निकाल दिया यार तूने.
अरे यार, ये कांटा खाओगे क्या? ये कैसा
ये भी छिलका निकाल उसको.
हो, लाईन लाईन मारा.
ये भी छिलका लाइन लाइन मार उसको पूरा. हाँ, इसको पतला निकाल, पतला निकाल, ये ये पतला निकाल.
पतला.
हाँ.
बोट दूर रख.
पतला निकाल और पतला कर. ये निकाल साइड का, निकाल दे, निकाल दे. हाँ, अभी लाइन मार.
तो रात्री रात्री
लाइन मार. पेपर ले, पेपर ले, पेपर ले, पेपर ए ते खालचं खालचं उतरा.
ए विचार घे घे ना.
घे ना.
हो, घे रे, हो. घे रे त्याला. अमोल, घे रे तुला पण देऊ का?
नमक काय नाही
हे घे तुला माझं.
हेल्मेट.
हे घे रे अमोल.
सायराम भावांनो, तर हॉल्टवर पोचू आता एअरपोर्टला. या मागात पडले सगळ्यांना.
मला नाही, तुला.
कुठं आलो? आलो आलो बाबा आलो. गोलू, पाच दिवस नाही पण शेवटच्या दिवशी
थोडा होतो ना रे, थोडा.
हालत खराब झाली बाबाची. काय नाही, त्यांचे पाप आहेत ते, बाकी काय नाही.
भोग भोग पाप ने भोग.
भोग राहिला, भोग राहिला ना,
भोग.
भोग राहिला असं ना, असं चालू असतो, असं असं चालू असतो. आपले भोग नाही.
आहे भोग, आताच लागला दगड.
दगड लागला ना भाई, तो दगड लागला.
ऍक्टिंग करते काय?
अरे मग लक्ष नसणार ना, दगड आला पायाचा कचकन मला लागलच ना.
बर बर.
लक्ष.
ऍक्टिंग आहे.
दिवस काही नाही, असं चालत नाही तो. धावत धावत जात होता पुढं पुढं.
पटेली करत होता.
हा, आता ऍक्टिंग करतोय. शिर्डी जवळ आली म्हणून ऍक्टिंग करतोय ह्यो.
मी पण ऍक्टिंग करतो, बघा तुम्ही, बघा तुम्ही, मी पण ऍक्टिंग करतो.
लंगड्या पायाला माझ्या. तर दुपारचा स्टॉप बाबांचंच मंदिर आहे. तर बाबांचे पादुका दगडावरती उमटलेले. श्री सच्चिदानंद सद्गुरू साईनाथ. जेवायला बसले मंडळी, या जेवायला. हो बघ, बकासूर बघ कसं खात. साईराम भावांनो, दुपारच्या स्टॉपवरून निघालेलो आहे आणि फायनली आज आपण शिर्डीमध्ये पोचणार आहोत. म्हणजे शिर्डी गावात आज वस्ती आहे आपली आणि उद्या सकाळी बाबांचं दर्शन. तर दर्शनसुद्धा याच ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे, सेपरेट ब्लॉग बनवणार नाही. तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कंटिन्यू राहा. भेटूया पुढे. जय साईनाथ.
साईराम. शिर्डी फक्त चार किलोमीटर राहिलेली आहे आणि पोचू आता थोड्या वेळातच. दोन किलोमीटरवर आमचा हॉल आहे आणि उद्या सकाळी दर्शन आहे. भेटूया. साईनाथ महाराज की
जय.
राम. आपला भाऊ महेश बिन
हे कर्म भोग पापी
विदाऊट चप्पल होता. फोड बघा किती मोठा आलाय, ते पण खालच्या बाजूने आलाय.
ह्यो असा.
बघा, चेक करा. भावाची फुल हालत खराब झाली, पण शेवटी भाऊ आला जिद्दीने बाबाच्या दरबारी.
ओम साईराम भाऊ, असं तुमच्यासोबत झालं तर खरंच लक्ष द्या पायाला, कारण की मी कसा आलोय मला माहिती आहे, भावाला माहिती आहे. ओम साईराम.
ओम साईराम. पब्लिक आले, पब्लिकला म्हणजे तिथेच ठेवले. आम्ही आल्या डॉमिनोज खायला. नुसता काय डॉमिनोज मध्ये आलोय. बसायचं वांद झालं, बसता येणार नाही, लाईट गेली.
लाईट गेली तर पिझ्झा आमचा झाला. पिझ्झा भेटणार नाही आता.
सस्त्या डॉमिनोज मध्ये आल्यावर वाटत बसता येत नाही बस. भाई, हे बघा.
मजाच मजा. चला ना.
चला ना, पिझ्झा आले.
तुम्ही बघू शकता आता आता लवकर भेटा, कारण मला भूक लागले. गाईस, हे आम्हाला चुत्या बनवला.
आतमध्ये बसता नाही येणार खुर्चीवर, म्हणून बाहेरून खात बसलोय.
दे भाऊ.
साईराम पब्लिक काय ऐकत नाही, डॉमिनोजच्या निघले आणि पाणीपुरी खायला थांबल्यात.
गाईस, आम्हाला लय भूक लागली, तर डॉमिनोजचा पिझ्झा एवढूसा होता, तर त्यात का आमच्या हाताड्यांना पण होल नाही पडले त्याचं. तर यासाठी आम्ही आता जस्ट पाणीपुरी होतो.
चला खातो पाणीपुरी मी पण आता. साईराम. उद्या सकाळी बाबांचं दर्शन आहे. आता आम्ही चाललोय, आता आम्ही चाललोय लाडू घ्यायला, कारण सकाळी दर्शन झाल्यावर टाइम भेटत नाही, लाईनीला उभं राहायला लागतं.
गाईस, तुम्ही पाणी पिणार का?
लाडू घेऊ आता फटाफट. चला भेटू तुम्हाला पुढे.
डायरेक्ट जेवायच्या लोकेशनला जाऊ, साई भंडारा स्पेशल.
हा जेवायचं <laughs> आता एवढा खालाय तरी पोरांची काय हौस कमी होत नाही, जेवायचा पण आहे पोटात. चला भेटू तुम्हाला पुढे.
यार भाऊ, यार
लाडू घ्यायला लाईन.
भाऊ, मला लय टेन्शन आलंय. ही लाईन का हलायचं नाव घेत नाही, लाईनीला घेत नाही. दाखव, लाईन दाखव.
लाईन बघा
आता आलं ना.
चल ना.